नमस्कार. आज खरं तर सांगायला आवडेल की रानभाजी महोत्सव, तर आपण मागे बॅनर बघू शकता. ऋषिकेश परिवार ही संस्था गेली 3 वर्ष हा उपक्रम राबवत आहे आणि एक पर्यटन स्थळ म्हणून नाणेघाट तालुक्याचं एक ठिकाण आणि त्या ठिकाणाच्या आकर्षणाने पर्यटक हा येत असतो. आज खरं तर रानभाजी असेल, मग तिथे माझ्या ताईंनी त्यांच्या जी हातची चव आज मांडलेली आहे, तर ती आपण आता व्हिजिट करणार आहोत. असा आज एक दिवसी हा उपक्रम केला जातो. वर्षातून हा याच महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये हा कार्यक्रम केला जातो. तर इथे रानभाजीचे सर्व प्रकार आणि व्हेज नॉनव्हेज असे सगळे प्रकार केले जातात. तर आता आपण त्याचा आस्वाद घेणार आहोत. छान असा स्मेल येतोय आणि पर्यटकांची गर्दी आपण बघू शकता, गर्दी वाढत चाललेली आहे. रानभाज्या ज्या जंगलात अवेलेबल होतात ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघूया आपण. तर आता आपण बघणार आहोत रानभाजीतला एक प्रकार की चाव्याचा बार. तर हा जो आहे हा देठ असतो एक जून महिन्यामध्ये आणि आता असते त्याच्या बाराची भाजी. तर ही भाजीची उग्र चव म्हणजे रानभाजी जी आहे ती शक्यतो उग्रच असते, पण प्रत्येक भाजीमध्ये गुणधर्म आहे. आपण ताईंना विचारूया की ताई किती वर्षापासून इथे येत आहेत? कार्यक्रम तर 3 वर्षापासून आहे. आपण ताईंशी एक दोन शब्दात बोलूया, बघूया त्या काय सांगतायत. एकच मिनिट ताई, किती वर्ष झाले आपण या कार्यक्रमात येतोय? गेल्या वर्षी होता?
हो.
मग काय रिस्पॉन्स कसा वाटला?
छान वाटला.
छान आहे.
वाढले कार्यक्रम, वाढले पहिले कमी होते लोकसंख्या वगैरे कमी होते, आता वाढत वाढत चालले.
तर म्हणजे वाढलेला आहे, हा आता थोडासा
गेल्या वर्षापेक्षा या वर्षी जास्त लोक त्यांना दे.
आलेली आहेत, कारण आपला कार्यक्रम हा आता सगळीकडे पसरलेला आहे त्याचा व्याप.
त्यांना काय पाहिजे.
आणि खरंच आज आता तुमची रेसिपी काय आहे?
आता माझी गावठी आळू आहे, पार झाडावर वर झाडावर येते ना ती आळू आहे, नागलीची भाकरी आहे, हा आपला चायाचा बार आहे, ही नागलीची भाकरी आहे. मच्छीमध्ये काय काय? मच्छीमध्ये मासे.
तर असा हा सर्व आस्वाद आज पर्यटक घेत आहेत आणि पर्यटक पण खुश आहेत. आपण एखाद्या पर्यटकांची पण छोटीशी मुलाखत घेणार आहोत की त्यांना कसं वाटतंय. आणि बऱ्याचशा पर्यटकांची मी स्वतः नोंद करून घेत असताना त्यांच्याकडून असं आलं की गेली आम्ही 3 वर्ष या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहोत आणि खूप छान असा फीडबॅक त्यांनी आपल्याला दिलेला आहे. तर आपण बघूया कुठं आहोत आपण पुढील स्टॉलवर. तर इथे गावठी कोंबडा आपण बघू शकता. तर काय रेट लावलेला आहे दादा?
1500 रुपये जोडी.
1500 रुपये जोडी लावलेली आहे. तर पर्यटकांचं काय आलं म्हणणं, 1500 रुपयाला ते तयार आहेत का?
आहेत.
आहेत तयार, ते ऍग्री आहेत ते, कारण गावाकडे म्हणजे गावाकडची चव आणि पर्यटक उत्सुक आहे. तर जेव्हा सेल होईल तेव्हा आपण पुन्हा जेव्हा या साईडने येणार आहोत तेव्हा नक्कीच सेल झाला आहे का आपण ते बघणार आहोत. आणि दादांचं सेल व्हायलाच हवं, कारण गावठीला मागणी जास्त आहे. त्यानंतर आहे इंद्रायणी तांदूळ. तर बरेच जणांचा आपल्याकडे उत्सुकतेने विचारणा असते, कमेंट्सही असतात की इंद्रायणीचा तांदूळ. तर हो, इंद्रायणीचा तांदूळ हा आमच्याकडे आम्ही स्वतः पिकवलेला आहे. तर दादा काय रेट लावलाय आजचा?
70 रुपये लावले.
तर आज दादाने लावलेला आहे 70 रुपये किलोने आणि तांदूळ फार खात्रीशीर आहे, त्याच्यामुळे खरंच तो पर्यटक उचलणारच आहे. तर अगदी अगदी कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही घ्यायचा आहे कस्टमरचा, जे काही कोणी येतील ते, आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण त्यांना अवेलेबल करून देणार आहोत, कारण मागणी आहे त्यांची.
आपलं घरगुती तांदूळ.
तर एकदा कॉन्टॅक्ट नंबर गेला की मग आपल्याला जसं जसा कॉल येईल तसं तसं आपण त्यांना पुरवणार आहोत. हे कितवं वर्ष आहे तुमचं सहभागी झाल्याचं?
आता आम्ही 5 वर्ष झाले इथे.
बघा, तर 5 वर्ष. काय रिस्पॉन्स काय मग?
हो, चांगले.
चांगला आहे. एक सुरुवात झालेली आहे. पहिली गोष्ट आम्हाला मार्केटिंग आमच्या समाजाला, जो आदिवासी भाग आहे तिथे मार्केटिंग हे आम्हाला काही माहित नव्हतं, पण संस्थेने खरंच खूप छान उभारी दिलेली आहे आणि मार्केटिंग आम्हाला आता समजायला लागलेलं आहे. आणि जी मेहनत आमची आहे त्या मेहनतीचं चीज होताना दिसतंय. बघू शकता आपण की एवढी गर्दी आहे, तुफान गर्दी आहे. आणि या आहेत रानभाज्या, महोत्सव रानभाजीचा आहे, त्याच्यामुळे मग आता कुठली भाजी आहे ताई, थोडंसं नाव सांगा.
ही कुरडूची भाजी, कुरडूची भाजी, ही कैलाची भाजी.
ही कोणती आहे? हा, आणि इथे आहे चिचुरड. तर छोटस रानवांग म्हणूया आपण, आणि काटेरीच आहे पण चव मात्र त्याची कडू आहे. ह्या ज्या म्हणाल तर हे थोडेसे तुरट प्रकारच्या आहेत आणि थोड्याशा उग्र आहेत. वाफून भाज्या कोणत्याही छानच होतात आणि रानभाजी चव चाखायला तुम्ही पुढील वेळी नक्की इथे यायचं आहे, तुम्हाला हे आग्रहाचं आमंत्रण असणार आहे. तर हे बघा, पिकतो पण तांदूळच आणि पिठी ही तांदळाची आहे. तर आता मोदकांसाठी जी ऑर्डरसाठी पिठी लागते तर आपण ऑर्डर करू शकता, आम्ही तुम्हाला पिठी पुरवणार आहोत. तांदूळ पिठी आमच्याकडे आहे. तांदूळ कुठला आहे? तर आता इथे आपण बघतो तो झिनी कोलम आहे. तांदूळ फार छान आहे शक्यतो. आणि काय बाजार लावला आपण याचा? 70 रुपयांनी. दादांनी हा पण 70 रुपयांनीच लावलेला आहे, पण तांदूळ खात्रीशीर आहे. एक एक किलोचे पॅकेट त्यांनी केलेले आहेत. आणि आता आज आम्ही ऑर्डर घेत आहोत. तर तुम्हाला कमेंट्सद्वारे तुम्ही सांगू शकता की तुम्हाला किती लागेल, आम्ही नक्की तो देण्याचा प्रयत्न करू. आणि इथे जरा वेगळं आहे. हा, तर याचं फॅमिली फार वैशिष्ट्य आहे आणि सांगायला गर्व वाटेल की जे डायबिटीस साठी आज मेडिसिन घेणारे पेशंट आहेत तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे की तुम्ही याचा वापर करू शकता. कमेंट्स करून तुम्ही कळवू शकता, तुम्हाला हेही आम्ही देणार आहोत. तर हा आता सुका नसताना ओला आहे, पण याचा सुकाही वापर होऊ शकतो.
तर हे जेव्हा तुम्ही खाल तेव्हा अर्थातच तुमचं डायबिटीस हे कंट्रोलमध्ये राहतं. नंतर आहे करटुलं, बऱ्यापैकी फॅमिलीला माहित आहे की आहे करटुलं. तर हाही एक रानभाजीचाच प्रकार आहे. आणि नंतर आहे पुन्हा बार. तर ह्या ज्या भाज्या आहेत ह्या फक्त सीझनेबल आहेत, याच सीझन मध्ये आणि याच दिवसांमध्ये तुम्हाला ते अवेलेबल होणार आहेत किंवा केव्हाही मागून चालणार नाही. आणि त्यांनी हा तांदूळ कुठला आहे?
इंद्रायणी तांदूळ आहे.
इंद्रायणीचा आहे. इथेही इंद्रायणीचा आहे. काय दर लावलाय तुम्ही त्याला?
हे 90 रुपये किलो.
90 रुपये किलोने लावलेला आहे. तर सांगायला अभिमान वाटतो की फार मोठं हार्डवर्क आहे भात शेतीला. आणि तसंही पण 100 रुपयाने जरी आम्ही विक्री करायचा म्हटला तर 100 रुपये आम्हाला परवडत नाही, पण तरी दादांनी तो रेट लावलेला आहे. आपण त्याचं थोडंसं मागे पुढे करू शकता आणि कमेंट्स करून तांदळाची मागणी करू शकता. तर आता संपलेला आहे स्टॉलचा, तसे भरपूर आहे बघण्यासारखे, पण अजून तुम्हाला एक अजून युनिक काहीतरी दाखवायचं आहे की ती आहे आमची लोककला आणि जुनं वाद्य परंपरा. तर आपण जात आहोत आता लेझिम पथकाकडे. ते घेत आहेत खरं तर या खेळाचा आनंद आणि तुमच्यासाठी मी तो थोडासा शेअर करणार आहे की ते आमचं पारंपरिक वाद्य आहे. पूर्वी जेव्हा कामाने थकून शिनबाग झालेला शेतकरी असायचा तेव्हा असे डाव रचले जायचे. आता यांची जागा टीव्ही आणि मोबाईलने घेतलेली आहे, पण आज पुन्हा संस्थेने आम्हाला आमचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल खरंच संस्थेचे फार आभारी आहे की पुन्हा ही पिढी आणि आता एक नवीन पिढीमध्ये आम्हाला रूपांतर करायचं आहे. तर आज सांगायला खूप गर्व वाटतो की ही परंपरा पुढे अशी चालू ठेवायची आहे. तर आपण एन्जॉय करायचं आहे की ते डाव कसा चालतो. आणि अशीच अनेक मंडळ सहभागी झालेले आहेत. एकेका गावातून एक एक मंडळ आलेलं आहे. तर अशी एकूण 7 मंडळ आलेली आहेत आणि 7ही मंडळांना आपण बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. बघूया आता बक्षीस वितरणात कोणाचा नंबर येतोय.